अखंड श्रावण महिना श्रावण महिना कधी सुरू होणार? अकरा जुलै दोन हजार पंचवीसपासून की पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून? असा संभ्रम खूप लोकांना पडतो, गोंधळ उडतो. चला, हा संभ्रम, हा गोंधळ दूर करून श्रावण महिना दोन वेगवेगळ्या तारखांना का सुरू होत आहे ते समजून घेऊया. अकरा जुलै दोन हजार पंचवीस व पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या दोन्ही तारखांना श्रावण महिना सुरू होत आहे. असे का? तर याचे उत्तर हे आहे की भौगोलिक परिस्थितीनुसार भारताचे दोन भाग होतात, एक उत्तरीय भाग व दुसरा दक्षिणीय भाग. त्यामुळे ऋतूंमध्ये पण सारखे बदल होत असतात. तसे आपले सहा ऋतू आहेत आणि प्रत्येक ऋतूंचे दोन महिने असतात. या भौगोलिक परिस्थितीमध्ये परिवर्तन येते व त्यामुळे भारताच्या उत्तरीय भागात महिन्याची सुरुवात पौर्णिमेपासून सुरू होऊन येणाऱ्या पुढील पौर्णिमेला महिना संपतो, त्यास पौर्णिमांत महिना असे संबोधले जाते. आणि भारताच्या दक्षिण भागात महिन्याची सुरुवात अमावस्येला सुरू होऊन येणाऱ्या पुढील अमावस्येला महिना संपतो, त्यास अमावस्यांत महिना असे संबोधले जाते. अशा प्रकारे आपल्या इथे दोन पंचांगानुसार गणिते चालतात. उत्तरीय भागातील जो पौ पूर्णिमांत श्रावण महिना आहे तो शुक्रवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. तसेच दक्षिण भागातील जो अमावस्यांत श्रावण महिना आहे तो शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून शनिवार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. जर आपण अकरा जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे दिवस मोजले तर अखंड श्रावण महिना जवळजवळ दीड महिना असेल. महाराष्ट्रात श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार, संपणार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना मानला जातो. या महिन्यात सोमवारी करण्यात येणाऱ्या जप, तप, व्रत, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.